Three two one action. असं म्हणतात की गौतम बुद्ध यांचा ऑरा हा साठ योजन होता. म्हणजे आजच्या भाषेमध्ये साठ मैलापर्यंत या ठिकाणी गौतम बुद्धांचं अस्तित्व आहे हे जाणवायचं, एवढा त्यांचा ऑरा होता. ओके. असंही म्हणतात की गौतम बुद्धांना जेव्हा शिष्य शोधायचे तेव्हा त्यांचा ऑराचा शोध शोध घेत तिथपर्यंत जायचे, एवढी ताकद ऑरामध्ये आहे. की जर समजा एखाद्या व्यक्तीला थंडी आणि ताप एका वेळेला आहे तर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये थंडी अगोदर कमी करायची. तर त्यावेळेला त्या व्यक्तीला ना उजव्या कुशीवर झोपवायचं, राईट साईडला, आणि त्याचा हा जो हात आहे पूर्ण, हा हात पूर्ण अंगाखाली आला पाहिजे, त्याच्यावर प्रेशर आलं पाहिजे.
राईट साईड.
आपलं जेवढं वजन आहे शरीराचं तेवढं प्रेशर आलं पाहिजे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, विदिन मिनिट आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह होते. सूर्यनाडी ॲक्टिव्ह झाली का उष्णता वाढते, उष्णता वाढली का थंडी कमी होते. ओके. याच्या ऑपोजिट जर ताप जास्त आहे तर डाव्या कुशीवर झोपवा, त्यामुळे चंद्रनाडी ॲक्टिव्ह होईल आणि काही मिनिटांमध्ये उष्णता कमी होईल. हे होऊ शकतं का? शंभर टक्के. आपल्या चॅनेलवरती मी हा उपाय सांगितला, त्याच्या कमेंट्समध्ये खाली उत्तर आलेली आहेत की हो, हे खरी गोष्ट आम्ही करून बघितली. जर समजा आपण ध्यानाच्या माध्यमातून आपल्या त्या पेशींना कंट्रोल करू शकलो किंवा त्या पेशींना शुद्ध करू शकलो आपण, तर मग कॅन्सरसारखा आजार देखील बरा होऊ शकतो.
तर सर अजून एक प्रश्न असा आहे, reiki आणि हिलिंग याच्यामध्ये डिफरन्स काय?
मी मगाशी ज्याप्रमाणे म्हणालो की reiki हा हिलिंगचाच एक भाग आहे. म्हणजे कसं होतं की ट्रीटमेंट हिलिंगमध्ये, रेकीमध्ये, प्राणिक हिलिंगमध्ये, क्रियायोगमध्ये हे सगळे प्रकार आहेत मेडिटेशनचे किंवा हिलिंगचे. ओके. तर reiki जो आहे तो रेकीनी एक मेथड तयार केली. म्हणजे तुला एक एक्झाम्पल देतो की C B S E board आहे, I C S C board आहे, एस एस सी बोर्ड आहे, जिल्हा परिषद शाळा आहे. ओके. या सगळ्या शाळा ज्या आहेत ना या सारखाच अभ्यासक्रम शिकवतात प्रामुख्याने बघायला गेलं तर, पण त्याच्या अभ्यासक्रमामध्ये काहीतरी थोडाफार बदल असतो.
हां.
म्हणजे काहींची लँग्वेज हार्ड असेल, काहींची समजून सांगण्याची पद्धत वेगळी वेगळी असेल. त्याच पद्धतीने हे सगळे हिलिंगचे प्रकार सारखेच आहेत. ओके. पण जपानमधून जी थेरपी आलेली आहे त्याला आपण reiki म्हणतो. म्हणजे ते एखाद्याला उद्या वाटलं की मी reiki न शिकता मी हिलिंग करू शकतो का, तर नक्की करू शकतो.
अच्छा.
हिलिंग हा शब्द देखील समजून घेण्यासारखा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हिलिंग हा शब्द मुळात हेल्थपासून आलेला आहे. दोघांची स्पेलिंग बघ, heal H E A L, health H E A L T H.
L A T T H.
Okay. हीलचा अर्थ काय होतो, जी माझी हेल्थ आहे जी बिघडलेली आहे त्याला रिकवर करणं म्हणजे हिलिंग.
बरोबर.
तर मग होतं काय याच्यामध्ये की आपण जर समजा कुठलाही आजार आपण घेतला, तो समजून घेतला नक्की कुठला आजार आहे आणि याला कसला प्रॉब्लेम आहे, आणि त्याच्या माध्यमातून आपण जर त्याला व्यवस्थितपणे ट्रीट केलं तर आपण त्याला हील करतो असं होतं, म्हणजे असं म्हणतो की आपण त्याला हील केलेलं आहे. ओके. आत्ता अजून एक प्रकार झाला की काही धर्मांमध्ये हिलिंग अशा प्रकारे दाखवलं जातं की जसं काय फार मोठा चमत्कार आहे.
हां, बरोबर बरोबर समज.
तू व्हिडिओ बघितले नसशील का डोक्याला हात लावला ती व्यक्ती जागेवर कोसळली, असं नाही होत कधी, असं नाही होत कधी. ती एक सूक्ष्म क्रिया आहे. मी एखाद्या व्यक्तीला माझ्या विचारांच्या माध्यमातून, सप्तचक्रांच्या माध्यमातून आणि विश्वामध्ये जी काही ऊर्जा आहे त्याच्या माध्यमातून मी एखाद्याला ट्रीट करतो, तर याचा अर्थ मी त्याला हील करतो, त्याचा अर्थ मी त्याला हील करतो. तुला एक उदाहरण देतो मी की हे सगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्येच आहेत,
अच्छा.
या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्येच आहेत, फक्त त्याचा बिघाड निर्माण झाला की मग आजार निर्माण होतो. उदाहरणार्थ उष्णता आपल्या शरीरामध्ये आहे, किती उष्णता आहे आपल्या शरीरामध्ये, किती हायेस्ट फॉर्म काय उष्णतेचा माहिती आहे?
आहे.
आपण एक लहानपणापासून एक गोष्ट पाहिली, ऐकली की ज्ञानेश्वरांनी आपल्या पाठीवर मांडे भाजले, हे ऐकलं होतं?
हां हां.
ओके ना. म्हणजे आपल्या शरीरामध्ये एवढी उष्णता आहे की आपण तेवढी उष्णता क्रिएट करू शकतो, एवढी उष्णता आपल्या शरीरामध्ये आहे. ओके. आपल्या शरीरामध्ये एवढी शीतलता आहे की आपण रनरनत्या वाळवंटामध्ये देखील फॉर्टी एट, आता तुम्ही आपण ते आर्मीचं बघतो फिफ्टी एट वगैरे डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तर देखील माझं शरीर सर्व्हाइव्ह करतंय, म्हणजे थंडावा माझ्या शरीरामध्ये आहे.
हां, सर्व. हां, बरोबर
ओके. म्हणजे पंचमहाभूत माझ्या शरीरामध्ये आहेतच ना.
आहे.
जर समजा त्याच्यामध्ये दोष निर्माण झाला तर मग आपण काय करतोय की जे इम्बॅलन्स आहे ते बॅलन्स करण्याचं काम करतो. आणि ते कुठे क्रिएट होत आहे तर माझ्या शरीरामध्येच क्रिएट होत आहे. एक तुला सोपी टिप्स देतो आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला आणि या सगळ्यांना. मी कित्येक वेळेला याचा वापर केला. असं नाही की तुम्हाला हिलिंग करण्यासाठी reiki शिकलं पाहिजे, तर फरक पडतो. एक उदाहरण देतो. आपल्या शरीरामध्ये जर विचार केला तर आपण नेहमी म्हणतो की शरीराचे तीन भाग केले जातात, इडा, पिंगला, सुषुम्ना. हे ऐकलं असेल अनेकांनी, बरोबर. उजवी बाजू जी आहे त्याला पिंगला म्हणतो, डाव्या बाजूला इडा म्हणतो आणि बरोबर मध्यभागी जी ती सुषुम्ना आहे त्याला नाडी देखील म्हणतो. तर उजवी जी बाजू आहे पिंगला नाडी, ही सूर्यनाडी आहे. डावी जी आहे ती चंद्रनाडी आहे. काय फरक आहे? सूर्यनाडी आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी उष्णतेचा प्रभाव जास्त आहे, चंद्रनाडी म्हटल्यानंतर थंडावाचा प्रभाव जास्त आहे. ओके. तर झालं असं होतं की मी एक कोर्स करण्यासाठी मी इंदोरला गेलो होतो. मला जास्त तिथे विश्वास निर्माण झाला आणि मी इंदोरला गेल्यानंतर ना एक तिथे माझी राहायची वगैरे सोय होती, पण ना तिथे माझे नातेवाईक राहतात, आईची मावशी राहते, तिची फॅमिली राहते इंदोरला. तर म्हटलं आपलं असं जाणं होत नाही कधी, आणि फाय डेजचा कोर्स होता. तर मी म्हटलं की एक काम करूया, आपण त्यांच्या घरी राहायला जाऊया. आणि मी त्यांच्या घरी राहायला गेलो. ओके, गेल्यानंतर दुसरा तिसरा दिवस होता, मी कोर्स करायचो, संध्याकाळी त्यांच्याकडे जायचो. आणि रात्री दीड दोन वाजता त्यांनी मला उठवलं. ते म्हणाले की त्यांच्या घरामध्ये जी एक मुलगी होती, तर ती नुकतंच तिला बाळ झालेलं होतं, ती माझी बहीणच लागते, तर नुकतंच बाळ झालेलं होतं आणि बाळ जे आहे ते वीस दिवसाचं वगैरे होतं. आत्ता गंमत अशी की तिला रात्री ना प्रचंड थंडी आणि ताप निर्माण झाला, ती उडत होती. डॉक्टरांनी सांगितले हिला कोणत्याही गोळ्या द्यायच्या नाही, कारण की हिला एलर्जी. बरं, डॉक्टरकडे नेऊ शकत नाही कारण की डिलेव्हरी सरकारी हॉस्पिटलमध्ये झाली होती आणि ते हॉस्पिटल जवळपास बारा पंधरा किलोमीटर ला लांब होतं. हे सगळा गोंधळ होता. अशा वेळेला काय करायचं हा विचार जेव्हा मनात आला, त्यावेळेला मला रेकीमधली किंवा हिलिंगमधली ही सिस्टीम मला आठवली, जी मी अनेकांना अप्लाय केली. आपणही ही गोष्ट अप्लाय करू शकतो. काय करायचं की जर समजा एखाद्या व्यक्तीला थंडी आणि ताप एका वेळेला आहे, तर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये थंडी अगोदर कमी करायची. तर त्यावेळेला त्या व्यक्तीला ना उजव्या कुशीवर झोपवायचं, राईट साईडला, आणि त्याचा हा जो हात आहे पूर्ण, हा हात पूर्ण अंगाखाली आला पाहिजे, त्याच्यावर प्रेशर आलं पाहिजे.
राईट साईड. हां.
आपलं जेवढं वजन आहे शरीराचं तेवढं प्रेशर आलं पाहिजे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, विदिन मिनिट आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह होते. सूर्यनाडी ॲक्टिव्ह झाली का उष्णता वाढते, उष्णता वाढली का थंडी कमी होते.
उष्णता. अच्छा.
ओके, याच्या ऑपोजिट जर ताप जास्त आहे तर डाव्या कुशीवर झोपवा, त्यामुळे चंद्र नाडी ॲक्टिव्ह होईल आणि काही मिनिटांमध्ये उष्णता कमी होईल.
उष्णता कमी.
हे होऊ शकतं का? शंभर टक्के. आपल्या चॅनेलवरती मी हा उपाय सांगितला, त्याच्या कमेंट्समध्ये खाली उत्तर आलेली आहेत की हो, हे खरी गोष्ट आम्ही करून बघितलं म्हणून. आणि मी आजही माझ्या घरामध्ये असेल कोणी असेल तर मी एकच सांगतो, तुम्ही डॉक्टरकडे जा. पण बऱ्याच वेळेला काय होतं की काही गोळ्या औषधं असतात ना, की गोळ्या खाऊन देखील दहा पंधरा मिनिटं ताप नाही उतरत लवकर. तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला मिनिटाच्या आत फरक पडतो.
हां.
याला म्हणतो आपण हिलिंग करणं. म्हणजे हे, हे हा हिलिंगचाच भाग आहे ना.
हां.
हिलिंगमध्ये काय आहे की उष्णता माझ्या शरीरात आहे, थंडावा माझ्या शरीरामध्ये आहे, फक्त त्याची जाण मला आली पाहिजे की नक्की काय मी त्यावेळेला करणं गरजेचं आहे. काय करतो आपण, घरी थंडी वाजायला लागली, आई चहा कॉफी बनवून देते, अंगावर आपण काहीतरी ब्लँकेट घेतो, तेच झालं. चहा कॉफीमुळे काय आलं, उष्ण उष्णता चहा कॉफीमध्ये आहेच, पण ती जेव्हा चहा कॉफी आपण आतमध्ये घेतो ना तेव्हा उष्णता वाढण्यासाठी मदत होते प्रामुख्याने, ॲक्टिव्ह होते थोडक्यात.
उष्णता निर्माण. ॲक्टिव्ह.
त्यामुळे मग वेगळा प्रकार काही नाही, reiki आणि हिलिंग एकच प्रकार आहे, फक्त रेकीमध्ये सिस्टीम आलेली आहे. तरी सिस्टीम सांगितली की तुम्हाला एखाद्याला हील करायचं असेल तर ह्या मार्गाने जा, एवढंच फक्त रेकीमध्ये आहे.
तर सर, रेकीमुळे कुठले कुठले आजार बरे होतात? सेकंड थिंग म्हणजे ज्यांना अँझायटी, स्ट्रेस वगैरे असतो, त्यामुळे झोप लागत नाही माणसाला, त्यासाठी काही टिप्स देऊ शकता का?
reiki चा संबंध थेट शरीराशीच आहे, त्यामुळे कोणताही आजार तुम्ही बरा करू शकता. पण जे काही पॅथॉलॉजिकल चेंजेस झालेले असतात एखाद्या व्यक्तीला, पॅथॉलॉजिकल चेंजेस म्हणजे आपण त्याला म्हणू की समजा त्याच्या शरीरामध्ये बोन बोनचाच प्रॉब्लेम आहे किंवा फ्रॅक्चर झालेला आहे, तर हे हील करू शकतो, ती रिपेअर नाही होऊ शकत. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा समजा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटमुळे त्याचा बोन कुठेतरी आहे, हाड जे आहे ते सरकलेलं आहे, त्याचा शेप बिघडलेला आहे वगैरे, तर अशा वेळेला काय करतो की आपण ते हील करू शकतो, त्याचा शेप काय प- पहिल्यासारखा येणार नाही त्यासाठी. पण आपल्या शरीरामध्ये जे काही आजार आहेत, मग अगदी पचनशक्तीपासून, सांधेदुखीपासून, भीती वाटते त्यापासून, तर एखाद्या व्यक्तीला तुला आश्चर्य वाटेल की दोन माणसं बोलतायत समजा आणि तिसरा माणूस एंटर करतो त्या ठिकाणी आणि तो म्हणतो की तुझं नाही माझा ऐक, मला काय म्हणायचं ते, इंटरप्ट करतात नाही का.
आहे.
तर माझ्याकडे एक क्लायंट आलेलं होतं, त्याला कोणीतरी सांगितलं होतं की तू ना reiki ची ट्रीटमेंट घे, का? कारण की तुला हा इंटरप्शनचा हा त्रास जो आहे ना हा तुला खूप जास्त तुझ्या शरीरामध्ये आहे म्हणून. तर अशा वेळेला कंठचक्रावर काम केलं जातं.
अच्छा.
कंठचक्र जर डेव्हलप झालं समजा आपलं, तर मग ते सांगतं की कोणाशी किती बोलायचं, कसं बोलायचं, केवढा बोलायचं. समजा काही लोकांना बोलण्यामध्ये रिपिटेशनची सवय असते, एखादं वाक्य रिपीट करतात, तर कंठचक्राचं ध्यान केल्यामुळे किंवा मेडिटेशन केल्यामुळे किंवा reiki केल्यामुळे कंठचक्रावरती तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
हं.
ओके, म्हणजे असं कुठलीच गोष्ट नाही की आपण ही करू शकत नाही, तर करू शकतो आपण, फक्त श्रद्धा ठेवा. आणि कसं होतं की तुझे शरीरातले जेवढे काही आजार आहेत हे सगळे आजार जर काउंट केले व्यवस्थितपणे तर त्या आपल्या सप्तचक्रांमध्येच मोडतात. समजा एखाद्याला लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, फुफ्फुसचा लंग्सचा प्रॉब्लेम आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, श्वास घ्यायला त्रास होतो, याचा कंट्रोल कोण करतं? तर आपलं हृदय करतं, हृदयचक्र आहे. एखाद्याला हेडेक आहे, मायग्रेन आहे, टेन्शन आहे, इन्सोमिनिया आहे, म्हणजे झोप न लागणं आहे, एन्झायटी आहे, डिप्रेशन आहे, याचं काम कोण करतं? आज्ञाचक्र करतं. ओके, एखादा व्यक्ती जो आहे त्याची पचन पचनशक्ती बरोबर नाही आहे, त्याला डायबिटीज पण आहे, प्लस त्याला आतड्यांना सूज आहे, तो जे अन्न खातो ते अन्न पचत नाही आहे किंवा अन्न खाण्याची इच्छाच निर्माण होत नाही आहे, त्याचं काम कोण करतं? तर मग ते मणिपूर चक्र करतं. एवढंच नाही तर स्वाधिष्ठान चक्र आत्ता अलीकडे आपण एक प्रमाण पाहतो, विशेष करून स्त्री म्हणजे तरुण मुलींच्या बाबतीमध्ये, की पी सी ओ डीचा त्रास आहे, मासिक धर्माचा त्रास त्यांना होतो, या सगळ्यांचा कंट्रोल कोण करतं?
हां, जास्त.
तर मग स्वाधिष्ठान चक्र करतं. स्वाधिष्ठान चक्र एवढंच काम नाही करत, तर आपल्या शरीरामध्ये एखादा मेल आहे, तो पुरुष आहे, तर पुरुषांनी पुरुषासारखं वागावं, स्त्रियांनी स्त्रियासारखं वागावं, यासाठी आपल्या शरीरामध्ये स्वाधिष्ठान चक्रामधून काही हार्मोन्स स्त्रवतात.
हां.
ओके, तर ह्या हार्मोन्सला कंट्रोल करण्याचं काम देखील स्वाधिष्ठान चक्र करतं. ओके, म्हणजे टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन्स स्वाधिष्ठान चक्राच्यातून स्रवतो. आता गंमत सांगतो तुला, जर टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण ओके पुरुषांच्या शरीरामध्ये जास्त वाढलं तर त्याचे हावभाव जे आहेत ना ते थोडे फिमेल सारखे होतात, आणि फिमेलच्या बाबतीमध्ये जर टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कमी झालं तर त्याचे हावभाव जे आहेत ते पुरुषांसारखे होतात. म्हणजे एक उदाहरण दिलं तर असे अनेक हार्मोन्सवर काम देखील कोण करतं तर हिलिंग करतं किंवा सप्तचक्र करतं. म्हणजे थोडक्यात काय की जर समजा आपल्या सप्तचक्रांचा आपण अभ्यास केला, त्याचा ॲडव्हान्स reiki आहे त्याचा आपण अभ्यास केला, इव्हन प्राणिक हिलिंग आहे त्याचा आपण अभ्यास केला, तरी देखील आता एक नवीन एक सिस्टीम आली आहे, तुला माहिती असेल ऐकून, लामा फेरा त्याला म्हणतात. ही देखील एक लामा फेरा ही पण एक हिलिंगचाच प्रकार आहे, तो reiki शी संबंधित आहे थोडाफार. म्हणजे हे प्रकार निर्माण होणारच आहेत. तुला जर असं उद्या वाटलं ना की मला हिलिंगमध्ये काहीतरी नवीन प्रगती करायची आहे, तर तू देखील तुझी सिस्टीम निर्माण करू शकतो आणि त्याला वेलकमच करणार सगळे लोक, कारण की एनर्जी ही इन्फानाईट आहे.
हां.
तू किती विचार कर एनर्जीचा, एक विचार कर, ए टू झेड जे अल्फाबेट्स आहेत किंवा आपण मराठीमध्ये अ ते ज्ञ किती आहेत, ए टू झेड किती आहेत तर सव्वीस आहेत, अ ते ज्ञ किती आहेत तर फिफ्टी टू बावन्न आहेत. पण या अ ते ज्ञ मध्ये आज अब्जोवधी पुस्तकं लिहिल्या गेलीत ना, मुळाक्षर तीच आहेत.
हां.
तसे ह्या विश्वामध्ये जी एनर्जी आहे ना ही पंचमहाभूतांचीच एनर्जी आहे. पृथ्वी, ओके, अग्नी, जल, वायू, आकाश हे पंचमहाभूतांमध्ये एनर्जी तीच आहे, पण त्या एनर्जीचे फॉर्म्स इतके प्रचंड आहेत, इतकी ताकद आहे, इतके व्हायब्रेशन्स आहेत की मी सांगतो की प्रत्येक व्यक्ती हा हिलर बनू शकतो, चांगला हिलर बनू शकतो. त्याचे हँड्स, हिलिंगमध्ये दोन गोष्टींची गरज असते, एक त्याचे विचार आणि दुसरे त्याचे तळहात. एक हिलिंग करणाऱ्या व्यक्ती एका चार्जचा हिलिंग करणाऱ्या व्यक्तीचा हा तीनशे रुपये पण घेतो आणि एक व्यक्ती पस्तीस हजार रुपये पण घेतो हिलिंग करणार, reiki ची हिलिंग किंवा कुठली हिलिंग करण्यासाठी. थोडक्यात म्हणजे काय की तो काय करतोय, एनर्जी तीच आहे, फक्त एनर्जी अजून किती शुद्ध करता येईल, अजून किती त्याचा फॉर्म वाढवता येईल याचा विचार करत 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 तो लोकांना ट्रीट करतोय. तर हिलिंग आणि reiki प्रकार जवळपास सेमच आहे एक प्रकार. आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही कोणताही आजार बरा करू शकता.
त्याला काहीच बंधन नाही.
कॅन्सर पेशंट असेल
कॅन्सर पेशंटच्या बाबतीमध्ये काय गंमत आहे की कॅन्सर पेशंटच्या बाबतीमध्ये त्याच्या शरीरामध्ये जे सेल्स निर्माण झालेले आहेत, ओके, कॅन्सर कशामुळे होतो तर सेल्समुळे होतो, पेशींमुळे होतो. शरीरामध्ये प्रत्येक क्षणाला पेशी जन्माला येत आहेत आणि पेशी मरत आहेत, पेशी जन्माला येत आहेत, पेशी मरत आहेत. एक पेशी जी आहे त्याचं आयुष्य किती आहे तर ते एक सेकंद आहे, आणि अजून एखादी पेशी आहे त्याचं आयुष्य किती आहे तर ते पन्नास दिवस आहे, चाळीस दिवस असं आपण बघूया. होतं काय माहिती आहे का, कॅन्सर होतो म्हणजे नक्की काय होतं की ती पेशी जन्माला येते, ती मृत होते, त्या पेशीचं निचरावणं गरजेचं,
ती रेस्टॉरंट गरजेचं.
ते डिस्ट्रॉय होणं गरजेचं. कधी कधी काय होतं त्या पेशीचा डिस्ट्रॉय होत नाही, मग ती पेशीवरती दुसरी पेशी जन्माला येते, तिचा डिस्ट्रॉय होत नाही, ती तिथे राहते. असं करता करता कालांतराने त्या ठिकाणी गाठ येते आणि त्या गाठीला आपण म्हणतो कॅन्सरची गाठ आहे, कारण की जे इन्फेक्शन निर्माण झालेलं आहे. हे एक कारण. दुसरं कारण, ज्या अब्जोवधी पेशी प्रत्येक सेकंदाला जन्माला येत आहेत, प्रत्येक मिनिटाला जन्माला येतात आपल्या शरीरामध्ये, त्याच्यामध्ये एक विकृत पेशी जन्माला येते कोणतीतरी, आणि ती एक विकृत पेशी कॅन्सरसारखा आजार वाढवू शकते. कॅन्सरच्या पेशंटमध्ये जी ट्रीटमेंट दिली जाते ती सेल्सचीच ट्रीटमेंट दिली जाते, पेशींची ट्रीटमेंट दिली जाते. त्याच्यामध्ये त्याला केमोथेरपी देतात किंवा काय करतात, त्यांना ते पुरवलं जातात त्या ठिकाणी. जर समजा आपण ध्यानाच्या माध्यमातून आपल्या त्या पेशींना कंट्रोल करू शकलो किंवा त्या पेशींना शुद्ध करू शकलो आपण, तर मग कॅन्सरसारखा आजार देखील बरा होऊ शकतो. असं reiki किंवा हिलिंग मानलं
तशा पेशंटला reiki दिली जाते.
दिली जाते हंड्रेड पर्सेंट. पण गंमत काय माहितीये का की आपल्याकडे ना दोन गोष्टी आहेत. एक तर प्रकार एक तो बिलीफचा आणि दुसरा प्रकार काय तो पेशन्सचा.
हां हां
लोकांकडे पेशन्स
कधी
आणि ते पेशन्स कमी असल्यामुळे लोकांना असं वाटतं की हा reiki म्हणजे काहीतरी चमत्कार आहे, काहीतरी घडणार आहे, असं नाही होत कधी. तुम्हाला पण वेळ देणं गरजेचं आहे तेवढा, आणि तुम्ही जो तेवढा वेळ दिला समजा तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला देखील फरक पडतो, पण चांगला फरक पडतो. ॲटलिस्ट त्याच्या शरीरामध्ये होणारा दाह जो आहे तो दाह देखील कमी होतो. त्यामुळे
reiki शिकायला एखाद्या व्यक्तीला किती दिवस लागतो?
खरं सांगू, reiki ची पहिली लेवल ही एका दिवसात शिकून होते.
फर्स्ट वन डेमध्ये
हां, म्हणजे आम्ही आत्ता ऑनलाईन घेतो, पहिले आम्ही ऑफलाईन घ्यायचो, त्यावेळेला आम्ही reiki ची पहिली डिग्री एका दिवसात शिकवायचो. मी शिकायला एकच दिवस लागतो, पण त्याची प्रॅक्टिस जी आहे ती वर्षानुवर्षाची. पण एखाद्या माणसाने एकवीस दिवसापासून तीन महिन्यापर्यंत जर व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर तो एखादा पेशंट हँडल करू शकतो समर्थपणे. त्यासाठी पण तुम्ही तेवढा अभ्यास तुम्ही देखील करा. अजून काही त्याच्यामधले जे काही ऑप्शन्स आहेत, अजून एक्स्ट्रा अभ्यास आहे तो देखील आपण करणं गरजेचं आहे. तर सोपं आहे, अवघड नाही आहे. शिकायला एक दिवस देखील भरपूर झाला पाहिजे त्यासाठी.
सर, जे ओरा असतो, ओरा एखाद्या व्यक्तीचा ओरा असतो, त्या ओराबद्दल थोडी माहिती द्या.
खरं तर ऑराबद्दल जर बोलायचं झालं ना तर एक वेगळं पॉडकास्ट करावं लागेल, एवढी त्यामध्ये विस्तृत माहिती आहे. पण थोडक्यात सांगतो, तुझ्या आणि माझ्या शरीरामध्ये प्रत्येक प्राणी मात्रांमध्ये, इवन वास्तूमध्ये देखील एक स्वतःची एनर्जी, ओके, त्याला म्हणतात ऑरा. बाळ जन्माला आल्यानंतर त्याचा ऑरा हा कमीत कमी सहा इंचाचा असतो शरीराच्या बाहेरच्या बाजूने. ओके, पण जेवढं आपण अभ्यास करू, जेवढं आपण चांगलं वागू, जेवढं आपण ध्यान करू, जेवढं आपण मेडिटेशन करू, तेवढा त्या व्यक्तीचा ऑरा वाढत जातो. आणि ऑरा वाढण्याला मर्यादा नाहीत, तो अमर्याद आहे,
म्हणजे किती वाढू शकतो?
किती वाढू शकतो. असं म्हणतात की गौतम बुद्ध यांचा ऑरा हा साठ योजन होता, म्हणजे आजच्या भाषेमध्ये साठ मैलापर्यंत या ठिकाणी गौतम बुद्धांचं अस्तित्व आहे हे जाणवायचं,
ओके.
एवढा त्यांचा ऑरा होता. ओके, असंही म्हणतात की गौतम बुद्धांना जेव्हा शिष्य शोधायचे तेव्हा त्यांचा ऑराचा शोध शोध घेत तिथपर्यंत जायचे, एवढी ताकद ऑरामध्ये आहे. प्रत्येकाला ऑरा आहे. ऑरा कसा ओळखायचा? तो आपल्यासाठी गुड आहे की बॅड आहे. मग एखाद्या व्यक्ती जवळ गेल्यानंतर आपल्याला त्याशी बोलावंसं वाटतं, छान वाटतं, खूप कूल वाटतं. बेसिकली समजायचं की त्याचा ऑरा खूप चांगला आहे आणि त्याचा ऑरा आणि आपला ऑरा मॅच होतोय.
अच्छा.
पण एखाद्या व्यक्तीचा मिस कॉल जरी आला तरी आपल्याला कंटाळा येतो, आपण इरिटेट होतो, हा कशाला फोन करतो, तर तो ऑरा आहे.
हां, बरोबर. अरे हा कशाला फोन?
ऑरा शोधण्याचं अजून एक कारण आहे. आपण जिथे आहोत आपल्या बाजूला साईबाबा मंदिर आहे आणि शिर्डीला पण साईबाबा मंदिर आहे, पण आपण शिर्डीला का जातो? तर तिथला ऑरा विस्तृत आहे ना, इथला ऑरा तेवढा नाही आहे.
अच्छा. बरोबर.
तर हा ऑरा फक्त जिवंत माणसांवर किंवा प्राण्यांवर नाही, तर वास्तूवर देखील इम्पॅक्ट करतो.
मग ओरा दिसतो म्हणजे एक्झॅक्टली समजा आता मी आता इथे बसलो तर असं त्याच्या बाजूने असं दिसतो का माणसाला की बाबा हा असं असं आहे?
ओके,
म्हणजे कलर्स असतात का त्याच्यामध्ये?
सांगतो, थोडा विषय मोठा होईल पण सांगतो तुला समजा की गंमत काय आहे की ऑरा हा दिसतो हे आपल्या पूर्वजांना समजलं होतं.
हां, चालेल.
तू सगळ्या देवांचे फोटो बघ, गणपती घे, साईबाबा घे, विष्णू घे, कुठल्या देवाचा फोटो बघ, त्याच्या डोक्याच्या मागे नाही वलय दिसेल तुला, राऊंड असतो, लाईट असतो, लाईट.
हां, लाईट कलर कलर कलर
तो लाईट म्हणजे त्या व्यक्तीचा ऑरा आहे, त्या देवाचा ऑरा आहे.
अच्छा.
ओके, नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये एका शास्त्रज्ञांनी, डॉक्टर किर्लिन नाव त्यांचं, त्यांनी ऑरा मशीनचा शोध लावला. त्याच्या डोक्यामध्ये ऑरा शब्द इतका घुसला की तो तो ऑरा मला शोधता आला पाहिजे, मला ऑरा दाखवता आला पाहिजे. जर मला विचारतं की याला ऑरा म्हणतात, मला ऑरा दाखवता आला पाहिजे.
त्यांनी काय केलं, एका मशीनचा शोध लावला. स्कॅनिंग मशीनसारखी मशीन असते. आपल्या शरीराचा कोणताही अवयव त्या मशीनमध्ये ठेवायचा आणि त्याच्यातून काही वेव्स बाहेर पडतात आणि तो सांगतो की तुमचा ऑरा एवढा एवढा आहे म्हणून.
अच्छा.
पुढे त्याला मान्यता पण मिळाली ऑथेंटिक, की ही ऑरा मशीन ऑथेंटिक आहे म्हणून. ओके. नंतर झालं असं की ते जेव्हा रिसर्च करत होते तेव्हा तो सायंटिस्ट ते त्याचा मित्र दोघांनी मिळून ना एका पानावर रिसर्च केला, झाडाच्या पानावर, कारण झाडाचा पण सजीव आहे ना.
हां.
ओके. आणि त्याने ते लिहिलं की ह्या झाडाच्या पानाचा ऑरा एवढा एवढा आहे म्हणून. दुसऱ्या दिवशी परत प्रयोग केला तर त्या झाडाच्या पानाचा जो ऑरा होता तो कमी झाला होता. तर त्याला काय वाटलं की आपला प्रयोग फसला म्हणून. आज समजा एक एक्झाम्पल देतो की आज त्या पाना पान जे आहे त्याचा ऑरा दहा पर्सेंट आहे, एक एक्झाम्पल. उद्या त्या पानाचा ऑरा साठ पर्सेंट झाला, ज्या वेव्स बाहेर पडल्या सात पर्सेंट बाहेर पडल्या, एक एक्झाम्पल देतोय. तर त्याला काय वाटलं, प्रयोग फसला. तर त्याचा मित्र म्हणाला की प्रयोग नाही फसला आपला, कारण तुला दिलेलं झाडाचं पण कालचं हे फ्रेश तोडलेलं होतं आणि आजचं पान हे कालचं तोडलेलं आहे.
अच्छा.
ओके. अशी अनेक घरं असतात, असे अनेक व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतात जे देवधर्म मानत नाहीत, जे नास्तिक आहेत, किंवा ज्या घरांमध्ये देवपूजा केली जात नाही किंवा सतत वाद असतात. ओके. तुम्हाला तिथे गेल्यानंतर असं वाटतं की मी इथून कधी बाहेर पडतो म्हणून, किंवा एखादा व्यक्ती सतत ड्रिंक करतोय, अनइझी वाटतं आपल्याला.
असं अनइझी वाटायला लागतं.
ओके. निश्चितपणे समजायचं की त्या घराचा ऑरा जो आहे हा असा डिस्टर्ब आहे. मग कालांतराने ऑराचे कॅमेरे निघाले, ज्याला पिप कॅमेरा म्हणतात, P I P peep camera. तर त्यावर फोटो काढला जातो आणि त्यावर सांगितलं की तुमचा ऑरा एवढा एवढा आहे म्हणून,
मग ॲक्चुअली तेवढे असतात ना?
तेवढा असतो ऑरा. आणि तेवढा कसं आहे की आता काय झालं की प्रत्येकाचं रेशिओ कदाचित वेगळा वेगळा आहे. पूर्वी लाईटवर होतं, म्हणजे हायएस्ट लाईट ऑराची ही रेड किंवा पर्पल होती
अच्छा. अच्छा.
आणि लोवेस्ट लाईट जी ब्लॅक होती किंवा ग्रे होती. हे पहिले ऑरा होत, आता पर्सेंटेजवर आहे बेसिकली. तुम्ही जर गुगलवर सर्च केला एखाद्या व्यक्तीचा ऑराचा फोटो तर तुम्हाला दिसेल की हा याला याचा ऑरा असा असा आहे म्हणून, ते आता ऑथेंटिक मानलं जातं प्रामुख्याने. म्हणजे आता याचा याची चांगली गोष्ट कधी कधी झाली माहिती आहे का, की आता आपण ह्या तरुण मुलांना सांगू शकतो की हा ऑरा असा असतो आणि हा अशा प्रकारे तो काउंट केला जातो.
हां.
तर होतं काय, मग मला प्रूव्ह करून दाखवा, आम्ही काय होतं जरा आम्ही सायंटिस्ट सायन्स बेस्ड लोक आहोत, आम्हाला प्रूव्ह करून दाखवा.
हां.
तर प्रूव्ह करून दाखवता येतो आपल्याला ऑरा. आणि ऑरा ही अशी एक गोष्ट आहे, ऑरा हा मुळात न्यूट्रल आहे.
अच्छा.
बघा सांगतो मी, समजून घे. ऑरा हा न्यूट्रल आहे. एक्झाम्पल, आपण निघालोय, आपण निघाल्यानंतर समजा वाटेमध्ये एक सुंदर बगीचा लागला, माझ्या ऑराने त्या बगीचाची सगळी सुंदरता कॅच केली. मी अजून पुढे निघालो, एखादं वाईन शॉप लागला, तिथे भांडण होतात, बडबड होते, माझ्या शरीराने तो सगळा ऑब्झर्व ॲब्झॉर्ब केला आपल्याकडे. मी अजून पुढे निघालो, अजून काहीतरी वेगळी एनर्जी आली, ती एनर्जी आपल्याकडे आली. असं करता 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 तो ऑरा क्लासिफाय नाही करू शकत की ही चांगली आहे का ही वाईट आहे म्हणून. तो आपल्याला सांगतो की हे चांगलं नाही आहे, इथून तू बाहेर पड म्हणून. पण तो न्यूट्रल आहे आणि तो लाईफ टाईम राहतो. लहानपणी तू सात आठ वर्षाचा असताना कधीतरी कुठेतरी एखादा पदार्थ खाल्ला असेल, एखादा लाडू खाल्ला असेल, पण तशी चव तुला आजपर्यंत खायला नाही मिळाली.
हां, राईट.
ओके, मग त्यावेळेला काय होतं की अरे मी ना माझी आजी हा पदार्थ खूप छान बनवायची, पण तशी चव मला खायलाच मिळाली नाही. काय हे कोणी एक्सेप्ट केलंय?
आपण अच्छा
ऑराने एक्सेप्ट केलं. ऑरामध्ये गोष्ट फिक्स झाली.
अच्छा, त्यांनी फायनलाइज करून टाकलं.
म्हणजे की तुला व्हायब्रेशन जे असतात ना, व्हायब्रेशन माणूस नाही कॅच करत, ऑरा कॅच करतो. लोणावळ्याला गेलो आपण फिरायला, तर लोणावळ्याला गेल्यानंतर तिथलं जे व्हायब्रेशन्स आहे ते कोण कॅच करते? ऑराने कॅच करते. तू प्रत्येक वेळा जेव्हा जाशील ना तुला तेच व्हायब्रेशन सेम फील होणार त्या ठिकाणी. हे सगळं ऑरा करत असतं. पण आपला ऑरा शुद्ध करणं गरजेचं आहे. कशाच्या माध्यमातून? ध्यानाच्या माध्यमातून. चांगल्या ध्यान, मेडिटेशन म्हणजे असं नाही की तुम्हाला डोळे बंद करून ओम ओम करत बसा, असं नाही. चांगलं वाचा, चांगला अभ्यास करा, चांगल्या लोकांच्या सहवासात राहा, चांगले विचार करा, चांगलं चिंतन करा. त्याच्यामुळे आपला ऑरा ऑरा वाढत जातो. आणि तो ऑरा किती वाढतो तर अमर्याद आहे. आज एखाद्या कलाकाराचा ऑरा काय एवढा चांगला आहे? कारण की त्यांनी काहीतरी इंटरनल प्रॅक्टिस केलेली त्या माणसाने त्या पद्धतीने. पण ऑरा आहे आणि ऑरा काम करतो. आणि reiki healing कोणतंही सिस्टीम ही ऑरावरच काम करते.
तर हे होते आपले डॉक्टर नचिकेत दीक्षित, ज्यांच्याकडून आज आपण खूप साऱ्या गोष्टी समजून घेतल्या रेकीबद्दलच्या, मेडिटेशनच्या. तर हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुमचे काही कमेंट्स असतील, काही क्वेश्चन्स असतील तर त्याचा आपण दुसरा पॉडकास्ट घेऊ. आणि असंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा. बाकी सर्व जे सरांबद्दलचे इन्फॉर्मेशन आहे ते आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, ते तुम्ही नक्की वाचा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. Thank you.